राजेश नाना सदाशिव गोड सह्याद्रीचे दुर्गड साहेब यांनी या ठिकाणी आमरण उपोषण केलं होतं. ते उपोषण आपण या ठिकाणी थोड्याच वेळात सोडणार आहोत. तरी गावातील आणि सर्व पंचक्रोशीतील हॅलो हॅलो जय शिवाजी.
लढेंगे, जीतेंगे,
छत्रपती शिवाजी महाराज की. या ठिकाणी सर्वांना विनंती केली जात आहे, सर्वांनी या ठिकाणी बसून घ्यायचे खाली. या ठिकाणी सर्वांना विनंती केली जात आहे की आपण सर्वांनी या ठिकाणी खाली बसून घ्यायचं आहे. हॅलो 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 सर्वांना विनंती, आपण सर्वांनी या ठिकाणी खाली बसून घ्यायचे.
संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी एक मिनिटापूर्वी शासनानं आपल्या मागण्या मान्य केल्यामुळं शासनाच्या मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष सन्माननीय विखे पाटील साहेब, राधाकृष्णजी विखे पाटील साहेब हे आणि मंत्री समिती उपसमितीतील बाकीचे मंत्रीगण सदस्य यांनी जे जे जी आर दिले आणि ते जी आर मान्य करून त्यातून बहुसंख्य मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळतंय हा निर्णय मान्य झाल्यामुळं आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी थोड्याच वेळापूर्वी आझाद मैदान या ठिकाणी सुरू असलेलं पाच दिवसाचं उपोषण त्यांनी सरबत घेऊन सोडलेलं आहे. खरं तर मनोजदादा जरांगे पाटील यांना शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यातून पाठिंबा देण्यासाठी अनेक मंडळींनी काम केलं.
आमचा मनोजदादा जरांगे आमचा राजेश भाऊ आहे. मागच्या वेळेला देखील मनोजदादा जरांगे पाटील ज्या वेळेला अंतरवाली सराटी या ठिकाणी उपोषणाला बसले होते, राजेश हिवऱ्यामध्ये इथंच याच ठिकाणी उपोषणाला बसला होता आणि त्याही वेळेला मनोजदादांनी ज्या वेळेला उपोषण सोडलं त्यावेळेला राजेशने उपोषण सोडलेलं होतं. गडी मनोजदादा जरांगे पाटीलच आहे आमच्या दृष्टीनं. आम्हाला सगळ्यांना राजेशचा खूप खूप अभिमान आहे आणि आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन मनोजदादांनी उपोषण सोडलं म्हणून आपल्या तालुक्याचे आमदार, माजी आमदार सन्माननीय अतुल शेठ बेनके असतील, आमचे सगळे सहकारी, अनेक सरपंच आहेत, गिदे साहेब आहेत, दिलीप दिलीपरावजी आहेत, संतोष जाधव आहेत, विकी भाऊ आहेत, महेंद्र भाऊ आहेत, खरं तर खूप नावं घेता येतील. आमच्या हिवऱ्याचे सरपंच दिगू भाऊ आहेत, विकास भाऊ दरेकर, अभि हिवऱ्यातले आमचे सगळे अवधूत असेल किंवा आमचे पोलीस पाटील आहेत, दत्ता नाना, कारखान्याचे संचालक सुधीर भाऊ, सगळीच मंडळी पंचक्रोशीतून आलेली सगळी मंडळी आहे. मराठा आरक्षणामध्ये ज्यांनी ज्यांनी खूप मोठं काम केलं, आदरणीय प्रशासनाच्या वतीनं नायब तहसीलदार केदारी साहेब हे देखील उपस्थित. या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आज आरोग्य विभाग असेल, पोलीस यंत्रणा असेल, खरं तर D Y S P Patil साहेब, पी एस I सन्माननीय शेलार साहेब यांची सगळ्यांची यंत्रणा मागच्या दोन दिवसापासून खूप चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं की राजेशला हे उपोषण करताना आम्ही जरी नाही म्हणालो होतो तरी परंतु त्याची काळजी घेण्याचं काम आमच्या सगळ्या तरुण सहकारी पांडा तुम्ही सगळ्यांनी म्हणजे हिवरे गावातले सगळे तरुण सहकारी जे आहेत त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं त्याला सपोर्ट करण्याचं काम केलं. रात्र रात्रभर त्याच्याजवळ जागून राहिलेत. राजेशला खरं तर त्याची तब्येत उपोषणासारखी नाही, परंतु जरांगे पाटलांसारखं तो देखील प्रचंड हट्टी आहे. मराठा समाजासाठी त्यांनी या पूर्व काळात देखील खूप चांगलं केलंय, चांगलं काम केलंय. छत्रपती शिवरायांच्या गडकिल्ल्यांची देखभाल करण्याचं काम मोजम गुंडे साहेबांच्या माध्यमातून, सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून दुर्गसेवक म्हणून तो अखंड महाराष्ट्रात करतो आणि एक करारी असा त्याचा बाणा आहे. मगाशी त्यांनी सांगितलं की मला प्रसिद्धी नको आहे, परंतु जे तू समाजासाठी करतोय तो समाजापुढे गेलं पाहिजे. आणि म्हणून आमच्या सर्वांच्या वतीनं आदरणीय अतुल शेठ तर आहेत, दुपारपासून अतुल शेठ आपण सगळेजण इथं बसलात, तुमचं देखील मी ग्रामस्थांच्या वतीनं मनापासूनचे आभार मानतो. आणि काय राजेशला विनंती की आता सगळ्यांचा मान राखून मनोजदादांनी हे आंदोलन समाप्त केलेलं आहे आणि त्यांनी उपोषण मागे घेतलंय, म्हणून आदरणीय केदारी साहेब असतील, अतुल शेठ असतील, या सगळ्यांच्या हस्ते हे उपोषण सोडण्यात यावं.
नाही, बोला. एक एक मिनिट. बेनके साहेब, एक दोन मिनिटं बोला ना.
आज एक आनंदाचा दिवस आहे मराठा समाजाच्या दृष्टिकोनातून. बहुतांश मराठा समाजाला आरक्षणाचा लाभ मिळेल अशा प्रकारचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतलाय.
आई आली का? हा.
महाराष्ट्र सरकारने घेतला आहे आणि तशा प्रकारचा जी आर त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या हातात दिलेला आहे. या सर्वाला पाठिंबा देण्यासाठी जुन्नर तालुक्यातल्या तमाम मराठा समाज सर्व घटकांनी खूप प्रयत्न केले आणि त्याहून हिवरे तर्फे नारायणगावमधला राजेश भोर हा आपल्या सर्वांचा तरुण सहकारी गेले तीन दिवस उपोषणाला बसलेला आहे. त्याची समजूत काढण्यासाठी आम्ही आज इथं आलोय. आपण एकत्रित लढा देऊ, पण तिथे मनोजदादा जरांगे पाटलांना आणि मराठा समाजाला यश आलं आणि जेव्हा मनोजदादा सांगतील किंवा ते उपोषण सोडतील तेव्हाच मी उपोषण सोडेल असं त्यांनी हट्ट धरला आणि आज सुदैवाने चांगला निर्णय झाला आणि आज त्याचा प्रयत्नाला सुद्धा यश आलेलं आहे. या दृष्टिकोनातून आम्हाला आनंद आहे. या उपोषणाला आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी ज्या ज्या मान्यवरांनी जुन्नर तालुक्यामधले प्रयत्न केले अशा प्रत्येकाचं मी मनपूर्वक आभार मानतो. प्रत्येक पक्षाचा प्रत्येकच पक्षाचा सगळ्यांनी सपोर्ट केला.
इतर इतर जाती धर्मात
त्याचबरोबर ओबीसी समाज असेल किंवा इतर जाती धर्माचे लोक असेल, मुस्लिम समाज असेल, आदिवासी समाज असेल, मागासवर्गीय समाज असेल, या सगळ्यांनी खूप मोठा सहभाग घेतला आणि आम्हाला सगळ्यांना सपोर्ट केला, त्याच्याबद्दल आभार मानतो.
मुस्लिम
इथं जुन्नर तालुक्यातले अनेक सरपंच इथं आलेले आहेत, या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय जय शिवाजी.
एक मराठा लढेंगे जितेंगे, कोण म्हणतं देणार नाही, घेतलं का नाही? छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. राजेश भोर आगे बढ़ो,
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
राज
एक मराठा, अरे एक मराठा, तुमचं आमचं नातं काय? अरे तुमचं आमचं नातं काय?
राजेश भोर आगे बढ़ो, राजेश भोर आगे बढ़ो.
राजेश भोर आगे बढ़ो.
छत्रपती शिवाजी महाराज की सदानंदाचा सदानंदाचा.
हर हर अरे हर हर.
मराठा एक मराठा एकजुटीचा.
माऊलीजी, या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांनी सुद्धा उपोषणकर्त्याशी संवाद साधला आहे, त्याचाही उल्लेख व्हावा.
शंभर टक्के आपल्या विभागाचे माजी खासदार आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील, तुम्ही फोन केला त्यावेळेला ते म्हणाले की मी आझाद मैदानाला चाललेलो आहे. माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, विद्यमान खासदार अमोल कोल्हे साहेबांनी राजेशशी संपर्क साधला, शिवाजीदादांनी देखील राजेशशी संपर्क साधलेला आहे. ज्या ज्या मंडळींनी अतुल शेटनी उल्लेख केला, इतर नेते मंडळी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, ती त्यांची जबाबदारी आहे. परंतु या शिवजन्मभूमीतल्या सगळ्या घटकांनी मागच्या चार पाच दिवसामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं मदत केलेली आहे. छत्रपती शिवरायांचा जन्म या शिवजन्मभूमीमध्ये झालेला आहे. अठरा पगड जातींना घेऊन महाराजांनी स्वराज्य निर्माण करून ते पुढे नेले. त्याच पद्धतीनं आजही अठरा पगड जातीच्या सगळ्या आमच्या इतर समाज घटकांनी देखील खूप चांगल्या पद्धतीने या आंदोलनाला पाठबळ दिले. त्या सगळ्यांचे मराठा समाज कायम ऋणी राहील. या पुढच्या काळात देखील आम्ही त्यांच्यासोबत आहोत, ते आमच्यासोबत आहेत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.